हा विक्रम घोरपडे सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला सराट सीता सराटीचा शिवनेरी तालीम अकलूजला सराव करतो. दत्ताप्पा वाघमारे वस्तांच्याकडं हा सत्त्याण्णव किलो माती विभागातला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. अशी तुफानी कुस्ती आज मानकेश्वराच्या कृपेनं आज या ठिकाणी लागलेल्या आहे. काय कुस्ती लागल्या बघा. टाळे करा, टाळे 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 टाळे. तुफानी कुस्ती लागला. गेले गेल्या समीरनं कब्जा घेतला आणि कुस्ती चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू झाला. फार मोठा इतिहास असणारा आपला सांगली जिल्हा आज या सुरुल गावानं मानकेश्वराच्या कृपेनं एक चांगलं कुस्ती मैदान या ठिकाणी पार पडलं म्हणायला हरकत नाही. बरोबर गाजणारा समीर शेख बारक्याचा मोठा झाला न्यू मोतीबाग तालमीला गणपतराव आंदळकर वस्तादांच्याकडं. आता मात्र शिवराम दादा तालीम पुण्याला सराव करतो अभिजित दादांच्याकडं. त्याचे वस्ताद हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी दोन्ही गदेचे मानकरी आहेत अभिजित कटके. शबास.
झाली.
हो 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 पंचांचा निर्णय अंतिम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम घोरपडे.